हे बघा, यांच्याकडे आमची ट्रेन गेलेली आहे पनवेल,
आमचा बाबू आमचा बाबू गेलेला आहे वरती सासरवाडीला.
यांच्याकडे गेलेले आहे. आमचा बाबू गेलेला आहे. ड्रायव्हर वाल्याला फोन केलाय का काय?
बरं आहे ना?
फोन केला
चल लवकर घेऊन ये आपल्यासाठी. पस्तीस ना चाळीस ला येईल. टायमिंग पन्नास आहे, सहा पन्नास.
काय रे बोल नाही का तो?
झालाय ना.
ब्रेकअप करायला आहे.
एक गेली तुझी पटव,
तेजी पटविली, तेजी पटविली.
तुझी पटविली, मग स्टॉक जाम आहे अजून. जेवण
आम्हाला एक पण नाही भेटत. स्टॉक.
बघ त्याच्यासाठी तो बघ
होय, ती गेली तर काय नाही, आपण बी पटू. अरे लास्ट कला आता तर बोलत नव्हता तू.
तुला बंदरेचा बाबाचा जायचा.
बंधूंच्या भावाजवळ जातो का?
अरे ड्रायव्हर अजून किती आहे?
किती
टाइम झाला.
फोन तुम्ही केलता का?
तिसऱ्या बरोबर गेले.
हो, त्याला फोन कर.
व्हिडिओ घे तिकडे कावला लागला.
कावला गेलाय शर्ट वर.
आवडा आहे हातावर.
अंगावर रखलेला आहे कावला.
कावला गेलेला आहे, कावला.
कावला असतोय आम्ही.
कावल्याने स्वागत केलेलं आहे. ना दादा, दादा दा. अरे घे वैभव घे, वैभव घे, वैभव घे घे.
शेर डोंगराला चली नकवा जीवदानी आईचे
घे ना बॅग घे, काय नाही. आपण आता रिकामी चाललो. तो तो वजन घेऊन तो ना वजन घेऊन चाललो, आपण रिकामी चाललो बाई. वैभव लिफ्टला गेलाय. वैभवचं काय महत्व नाही. यो घाम घाम आला पाहिजे, घाम बरोबर ना? तुला का वाटते? तो लिफ्टला गेलाय.
आपल्याला पटलं.
असा घाम निघला पाहिजे वैभव.
एक मिनिट. आडवी काढ ना, सरळ काढ. आडवी काढ. आई.
चैताचे गो सप्तमीला आलो मी आई तुझे भेटीला, चैताचे गो सप्तमीला तुझे भेटीला, लय भारी आनंद जायलाय माझे मनाला, लय भारी आनंद जायलाय
आता आम्ही आलेले आहेत जीवदानी वरती एकदम टोकावर. आमच्या सोबत नाही गेला. बघा चेहरा बघा इकडे बघून गेला नीट. हे माना ते पाणी. अरे ते माना. आता आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे. आपला परतीचा प्रवास, एक्झिट, बाहेर पडावे. आपली आई जीवदानी म्युझिकल ग्रुप आईचं दर्शन घेऊन निघाले आहेत.
पाया माझ्या साचनी साचनी माऊल्या.